नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज चोवीस मे दुपारचे सव्वा दोन वाजत आहेत. आज आपण आजचा आणि उद्याचा चोवीस मे आणि पंचवीस मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर उत्तर मध्य प्रदेशपासून दक्षिण महाराष्ट्रापर्यंत एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे. तसेच छत्तीसगडच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय झालेली आहे आणि इकडे दक्षिण महाराष्ट्रापासून केरळपर्यंत या भागात एक ट्रफ लाईन सध्या सक्रिय आहे. याच ट्रफमुळे मागील काही दिवसापासून दक्षिण महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही जिल्हे, मध्य महाराष्ट्र या भागात पाऊस सक्रिय आहे. तसेच बंगालच्या उपसागरावर या भागात बावीस मे रोजी जी चक्राकार हवेची स्थिती सक्रिय झालेली होती त्याचं कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होऊन आता याचं डीप डिप्रेशनमध्ये रूपांतर झालेलं आहे आणि आता याचं चोवीस तासात चक्रीवादळात सुद्धा रूपांतर होणार आहे. सव्वीस मेच्या रात्री थोडंफार हे वादळ बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर धडकण्याचा अंदाज आहे आणि या वादळाचं नाव हे रिमल असं देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर मान्सूनबद्दल जर पाहायचं गेलं तर बंगालचा उपसागराचा जो पूर्व भाग आहे हा मान्सूनने व्यापलेला आहे. तसेच श्रीलंकेचा मध्यवर्ती भाग व्यापलेला आहे. पुढील दोन ते तीन दिवसात थोडंफार श्रीलंकेचा उत्तर भाग मान्सून व्यापण्याचा अंदाज आहे आणि मान्सून एक जूनला केरळमध्ये दाखल होतो. पण ह्यावेळी यावर्षी मान्सून हा थोडंफार एक ते दोन दिवस अलीकडेच तीस किंवा एकोणतीस तारखेलाच मान्सून केरळमध्ये दाखल होण्याचा अंदाज आहे. त्याच्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर पुण्याचा सीमावर्ती भाग आणि अहमदनगरचा सीमावर्ती भाग या पट्ट्यातून थोडंफार अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या आहे. धाराशिवचा दक्षिण भाग, लातूर जिल्ह्यात काही भागात अंशतः ढगाळलेलं हवामान सध्या दिसत आहे. सांगली जिल्ह्यात अंशतः ढगाळलेलं हवामान तसेच कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचा दक्षिण भाग या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. पण हे जे ढग सध्या सक्रिय आहे ते काय पाऊस देणारे नाही आहेत, त्याच्यामुळे सध्या तरी पावसाची शक्यता या भागातून दिसत नाहीये. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर जिल्हा वाईज आणि त्याच्यानंतर उद्याचा हवामान अंदाज पाहूया. तर सर्वप्रथम तालुका वाईज आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात सावंतवाडी, कुडाळ कुडाळ कणकवली, वैभववाडी या पट्ट्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सुद्धा गडहिंग्लज, चंदगड, आजरा, राधानगरी, बावडा, कणवीर तसेच पन्हाळा, शिरोळ, शाहूवाडी या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज या पट्ट्यातून दिसत आहे. काल आपण सांगितल्याप्रमाणे सातारा जिल्ह्यात फलटण, कोरेगाव, खंडाळा, वाई, महाबळेश्वर या पट्ट्यात पाऊस झालेला आहे. काल याचे अपडेट आपण दुपारच्या व्हिडिओमध्ये दिलेली होती. या पट्ट्यात आज थोडंफार कराड, सातारा, वाई, महाबळेश्वर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. आणि जर स्थानिक ढग निर्माण झाले संध्याकाळच्या वेळी तर फलटणच्या आसपास, खंडाळ्याच्या आसपास, साताराच्या पूर्व भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी सुद्धा राहील. सा सांगली जिल्ह्यात जत, कवठे महांकाळ, मिरज तसेच तासगाव, विटा, आटपाडी या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्यात इंदापूर, बारामती, सासवड, वेल्हे, भोर या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर, लांजा तसेच संगमेश्वर, रत्नागिरी, चिपळूण, खेड या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजे चोवीस मेसाठी आहे. आता हे जे तालुके सांगितलेत या तालुक्यातून थोडीफार जास्त प्रमाणात पावसाची शक्यता आहे. असं काही नाही आहे की या तालुक्यातून सर्वत्र सार्वत्रिक असा पाऊस होईल असं काय नाही आहे, थोड्याफार क्षेत्रासाठीच होऊ शकतो. तर हा झाला तालुका वाईज हवामान अंदाज. त्याच्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरीचा दक्षिण भाग या पट्ट्यातून थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. सांगली, सोलापूर, पुणे, रत्नागिरीचा उत्तर भाग, रायगडचा पूर्व भाग हे जे जिल्हे आहेत सोलापूर या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाले तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. तसेच राहिलेले हे जिल्हे आहेत अहमदनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा हे जे सर्व जिल्हे आहेत हा पट्टा, या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाला तरच एका दुसऱ्या गावासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहिला, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या पट्ट्यातून नाही. गडचिरोलीच्या दक्षिण भागात एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी दिसत आहे. उर्वरित नाशिकच्या पश्चिम भागात एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. राहिलेले जिल्हे आहेत नंदुरबार, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यातून पावसाची शक्यता नाही. पालघर, ठाणे, मुंबई पावसाची शक्यता आजसाठी नाही. तसेच भंडारा, गोंदिया या पट्ट्यात सुद्धा पावसाचा अंदाज आजसाठी दिसत नाही. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला पंचवीस मेचा तर उद्या थोडंफार पावसाची कमी जाणवेल. उद्या पावसाची शक्यता थोडंफार कोल्हापूर, सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यातच जाणवत आहे. तसेच सांगली, सातारा, रत्नागिरी या जिल्ह्यात जर स्थानिक ढग निर्माण झाला, दक्षिण पुण्याचा दक्षिण भाग या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाची शक्यता राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज या सर्व जिल्ह्यातून नाही आहे. तसेच उष्णतेची लाट आहे नंदुरबार, जळगाव, अमरावती, वाशिम, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यातून तापमान हे जास्त प्रमाणात वाढणार आहे. या पट्ट्यात बेचाळीस अंश सेल्सिअस ते त्रेचाळीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान राहील. तसेच पावसाची शक्यता या पट्ट्यात उद्यासाठी नाही आहे. उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. नांदेड, लातूर, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली या पट्ट्यात सुद्धा तशीच परिस्थिती, एका दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग निर्माण झाला तर एका दुसऱ्या गावासाठीच हलके मध्यम थेंब पडतील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड या पट्ट्यात सुद्धा पावसाची शक्यता उद्यासाठी नाही आहे. तर हा झाला आपला आजचा आणि उद्याचा चोवीस मे आणि पंचवीस मेचा हवामान अंदाज. याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सातारा या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच रत्नागिरी, रायगड, बीड, परभणी, हिंगोली या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. राहिलेले जिल्हे आहेत नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने उष्णतेचा लाटेचा अलर्ट आजसाठी दिलेला आहे. या भागातील तापमान हे जास्त राहण्याचा अंदाज हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.